हाय फ्रेंड, आम्ही निघालोय मोपड्यामध्ये. मोपड्यामध्ये नवरात्र तसे चालूच आहेत, तर दुर्गादेव्या बसलेल्या आहेत. मी आणि माझी पिल्लू आम्ही सगळे निघालोय. हा, मोपड्यामध्ये देवी बघायची पिल्लूची जाम इच्छा होती, तर आम्ही तिला घेऊन चाललोय. आणि मी पण आता डिसाईड केलंय की बिनकामी दुसऱ्याचा विचार करत बसायचं नाही. बस आपलं आयुष्य आपण सुखाने जगायचं आणि कुठल्याही परिस्थिती आली तरी बस आपण स्वतःसाठी जगायचे.
चल, ते बघ येते ना. हे?
आणि तसंच आम्ही इथं मोपड्यामध्ये बघताय तुम्ही, तर लाइटिंग बिटिंग मस्त डेकोरेट केलेलं आहे.
दोन मिनिटं थांब ग.
तर हा हा व्हिडिओ आहे मोहपाडा इथला, नवी मुंबई रसायनी इथला. तर मग काही पिल्लूनी पकडला पप्पाच्या हात तिच्या आणि निघाली आहे. आमच्याकडं कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे, म्हणून कधी मी पकडते तर कधी माझे मिस्टर कॅमेरा पकडतात. तर कॅमेरा पण नाही आहे, माझा साधा मोबाईल आहे. तर सुरुवात आहे माझी. तर मस्त आम्ही दोघी मायलेकी निघालोय. मग काय, चालता चालता कोणी भेटलं की बोलत पण निघालो.
अरे थांब जरा.
मा बाजार हे आमच्या इथला मोपाड्यातला बाजार आहे. आता रात्रीचा टाईम आहे, नऊ साडेनऊ वाजलेत.
घ्यायला लागलं.
पण आता नवरात्री बोलल्यावर काय, आज आमच्या पिल्लूची जाम इच्छा होती. हा मंडळाची देवी आहे मोपाड्यामध्ये बसवली.
पकड मग.
तर आतमध्ये जाता जाताच इथं एंट्री करतोय.
ये दे चल.
बघू शकता तुम्ही किती भारी आहे. आणि तसंच पिल्लूनी जे पण केलंय, दर्शन घेतलं. दर्शन घेऊन बोललं थोडासा व्हिडिओ पण काढूया. बघा किती भारी डेकोरेट केलं आहे. मी थोडासाच दाखवायचा प्रयत्न केला. कसं वाटतं नक्की सांगा. मग काय, चालता चालता तो पूर्ण बघूनच जावा व्हिडिओ. बाबा किती छान वाटतं ना, भारी एकदम.
जे कर बिलू, जे कर, जे कर.
मग.